Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
सांगवी तालुका पंढरपूर येथील शाळेस तात्काळ जिल्हा परिषद शिक्षक नेमणूक करा, अन्यथा पंधरा दिवसानंतर शाळेला टाळे ठोकणार असल्याचा इशारा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर यांना भ्रष्टाचार विरोधी आक्रोश या संघटनेचा निवेदन. भ्रष्टाचार विरोधी आक्रोश महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या वतीने सोलापुरातील मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर यांना निवेदन देण्यात आला. यामध्ये सांगवी तालुका पंढरपूर जिल्हा सोलापूर येथील प्राथमिक शाळेस पहिली ते चौथीपर्यंत शिकत असलेल्या चोपन्न पटसंख्या असलेल्या विद्यार्थ्यांना एका शिक्षकावर ज्ञानार्जन करण्यात येत आहे. अशा वेळेस तात्काळ एका शिक्षकाची नेमणूक करावी, अन्यथा पंधरा दिवसानंतर शाळेला टाळे ठोकणार असल्याचा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. या प्रसंगी भ्रष्टाचार विरोधी आक्रोश महाराष्ट्र राज्याचे विठ्ठल होनमारे, पंढरपूर तालुका अध्यक्ष अमोल पाखरे, दक्षिण सोलापूरचे अध्यक्ष ब सिद्धाराम बगले, विजय बुरुंगे, संजय कारंडे, नदाफ देसाई आदी पदाधिकारी उपस्थित होते. एक शिक्षक शिकवणं हे विद्यार्थ्याच्या भवितव्याच्या दृष्टीने खूपच अवघड आहे. उद्याची भारत बलशाली व्हायचं असेल तर, उद्याचा भारत जर घडवायचा असेल तर विद्यार्थ्यांना शिक्षण देणं गरजेचं आहे. अशा वेळेस विद्यार्थ्यांना जर योग्य शिक्षण जर मिळालं नाही तर या देशामध्ये विद्यार्थी घडणार नाही. अशा वेळी प्रशासनाला विनंती केलेली आहे की आपण चोपन्न पटसंख्या असताना जर दोन शिक्षक जर देणार नसाल तर आम्ही त्या शाळेला कुलूप ठोकू, असं आंदोलन करू, असा इशारा मी दिलेला आहे. यापूर्वी प्रशासनाला प्रथम निवेदन हे आठव्या महिन्यात दिलेलं होता. आता अंतिम आणि आंदोलनाचा इशारा म्हणून आम्ही त्यांना आज निवेदन दिलेलं आहे. जर येत्या पंधरा दिवसात जर त्या ठिकाणी उपाययोजना नाही केले तर आंदोलन आम्ही करणार असल्याची यावेळी प्रशासनाला इशारा दिलेला आहे.